उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयासमोर शेतीमाल फेकून केंद्र सरकारचा केला निषेध. बाळा जगताप यांच्या शेतकरी विरोधी धोरणाविरोधात अभिनव आंदोलन. नऊ ते दहा वर्षापासून भाव नाही, खत बी बियाणे मात्र वाढलेले. आज दिनांक सतरा मार्च रोजी शेतकरी बाळा जगताप यांनी केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाविरोधात उपविभागीय अधिकारी कार्यालय आर्वी समोर शेतीमाल तूर, सोयाबीन, कापूस फेकून प्रतिकात्मक अभिनव आंदोलन करीत उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना शेतकऱ्यांची व्यथा निवेदनामार्फत कळवली. थंडी, ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता शेतकरी आपल्या शेतात राबराब राबतो. मात्र शेवटी पीक हातात आल्यावर आम्हा शेतकऱ्यांच्या हातात काय येतं तर नुकसान. गेल्या आठ ते नऊ वर्षापासून शेतीमालाचे भाव मुख्यत्वे तूर, सोयाबीन, कापूस यांचे बाजारभाव दिवसेंदिवस कमी होत आहे. या उलट कीटकनाशके, खते यांचे भाव मात्र अस्मानाला टेकले आहे. लावलेली लागत सुद्धा निघणे कठीण झाले आहे. शेतकऱ्यांच्या पोरांची शेतीबद्दल आस्था संपत आहे. असे जर चालू राहिले तर शेतकरी ही जात नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. प्रत्येक दिवशी शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहे. देव करो शाळेत विद्यार्थ्यांना एक होता शेतकरी ही शिकवण्याची वेळ येऊ नये, असे बाळा जगताप यांनी पंतप्रधानांना पाठवलेल्या निवेदनात म्हटले आहे. शेतकऱ्यावर अस्मानी, सुलतानी संकट चालूच असतात. त्यात सरकारचे शेतकरी विरोधी धोरण शेतकऱ्यांना मारक आहे. त्यामुळे आपल्या शेतकरी विरोधी धोरणाविरोधात मी बाळा जगताप प्रतिकात्मक आंदोलन करीत आहे. ईश्वर आपल्या शेतकऱ्याचं भलं करण्याची सद्बुद्धी देवो, असे बाळा जगताप यांनी दिलेल्या निवेदनातून म्हटले आहे.
सातशे रुपये भाव होता सोयाबीनला. चौदापर्यंत त्याचे छत्तीसशे रुपये आले पंधरा सोळा वर्षाला. आता बारा वर्षाचा काळ झाला आणि त्या बारा वर्षाच्या काळामध्ये छत्तीसशेचा छत्तीसशेच रुपये भाव, आज तर पस्तीसशे रुपये आला तो सोयाबीनचा. दोन हजार पंधरामध्ये तूर पंधरा हजारावर गेली होती, आज तूर आहे साडेसहा हजारावर, चना गेला सात हजारावर. खाईन काय त्याच्यात, सगळं वाढलं त्याचं, म्हणजे औषधी वाढल्या, मजुरी वाढल्या, कुठं काय करणार. शेती म्हणजे परवडून नाही राहिली. आता दुसरा कोणता व्यवसाय नाही म्हणून शेती आहे. म्हणजे याच्यापेक्षा दारू विकली असती तर कमीत कमी चार पैसे शिल्लक पडले असते, अशी स्थिती आहे. मग आमच्या भावना तुम्ही सरकारपर्यंत पोहोचवा फक्त एवढं विनंती आहे. मी निवेदन पाठवून धन्यवाद. मी दोन हजार म्हणजे सन दोन हजारपासून शेती करतो. सोयाबीनला शेती जेव्हा सुरू केली तेव्हा सातशे रुपये भाव होता, तर तो दोन हजार चौदापर्यंत सातशे रुपयाचा भाव छत्तीसशे रुपयापर्यंत आला. चौदा म्हणजे पंधरा वर्षात छत्तीसशे रुपये झाले, त्याचे पाच सात पट भाव वाढले होते. तुरीची अवस्था तेच होती. तूर तर दोन हजार पंधरापर्यंत पंधरा हजारावर गेली होती आणि कापूस दहा बारा हजारावर होता. प्रश्न असा आहे का ह्या दहा बारा वर्षामध्ये सोयाबीन दोन हजार चौदामध्ये छत्तीसशे होतं, आज अडतीसशे रुपये मार्केटमध्ये आहे.
का तूर पंधरा हजारावर पंधरामध्ये गेली होती, आज तूर साडेसहा हजार रुपयावर आहे. दुसरा चना जो आहे, चना जिथच्या तिथंच आहे, म्हणजे पाच हजारावरच चना आहे. गेल्या बारा वर्षात एक रुपयाचा भाव वाढला नाही शेतीचा, उलट कमी झाला. यानंतर शेतीचा भाव जो आहे, म आपला मजुरीचा भाव जो झाला चारपट पाचपट झाला, सहापट झाला, औषधाचा भाव चार पाच पट वाढला. माझी नरेंद्र मोदींना विनंती आहे का आपण सर्व म्हणजे विश्वगुरू स्वतःला म्हणता आणि या भारतातला शेतकरी उभा मरून राहिला तरी तुमचं लक्ष नाही. अदानी अंबानीच्या नादात तुम्ही शेतकरी मारता. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही इथं आज तूर आणि सोयाबीन फेकलं ते याच्यासाठी का नरेंद्र मोदी साहेब, शेतकरी आता रस्त्यावर उतरला तर तुमची सोय लागणार नाही, एवढं या निमित्तानं सांगतो. शेतकरी चिडला आहे, शेतकरी आतमधून चिडला. म्हणून मला विनंती अशी आहे का सगळे जेही लोकप्रतिनिधी भारतीय जनता पक्षाचे असं त्यांनी नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्र्यावर दबाव बनवा आणि शेत शेतकऱ्याला शेताचा मा मालाचा भाव द्या, एवढी मी माझी कळकळीची विनंती माननीय नरेंद्र मोदींना आहे.
यानंतर पुढील भूमिका काय राहील तुमची?
आम्ही ठरवू आता सर्व शेतकरी जे आहे, आम्ही असं ठरवलं की मी एकटाच आलो आज, मुद्दामून आलो, तर एका एका शेतकऱ्यांना या वर्षगिनती आंदोलनाला चाललं तरी चालेल, पण एखाद्या वेळेस जर त्याचा उद्रेक झाला आणि सर्व शेतकरी एका ठिकाणी जर जमा झाले तर नरेंद्र मोदी तुम्हाला रस्ता सापडणार नाही पळासाठी, एवढं मात्र मी निश्चित.